नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने विविध परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न. व्हसपेठ तालुका जत येथील नितीन शंकर टपरे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षा उत्तीर्ण होऊन गट विकास अधिकारी पदी निवड झाल्याबद्दल व अभिजित प्रकाश निळे यांची पालघर पोलीस तसेच प्रज्ञा जयवंत नरळे हिची पुणे पोलीस, त्याचबरोबर तुळशीराम सीताराम चौगुले याची सैनिक म्हणून निवड झाल्याबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी युवा नेते बाळासो निळे, राजू निळे, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश उवाळे, दिलावर पटेल, शिक्षक भारतीचे दिगंबर सावंत, सुभाष उवाळे, मुसा नदाफ, बडेसो पटेल, अशोक उवाळे, वंचित आघाडीचे श्रीकांत उवाळे यांच्यासहित मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे संचालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.